अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी अपडेट आहे आजची. आणि अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना प्रोत्साहन भत्ता जो नियम आहे तो कसा असतो, त्याचबरोबर हंड्रेड पर्सेंट प्रोत्साहन भत्ता कसा मिळवायचा असतो याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण माहिती बघा, कारण की स्किप केल्याने तुमचं तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही समजणार नाही. संपूर्ण आपण माहिती नवीन जी आरनुसार बघणार आहोत, तो जी आरसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ, त्याचबरोबर माहिती, त्याचबरोबर नवीन शासन जी आर आणि सरकारी योजनासंबंधीचे सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडीमध्ये असताना आपल्याला खूप सारे काम करावे लागत असते, खूप सारा डेटा एक एकत्रित करावा लागत असते आणि डेटा वर अपलोडसुद्धा करावा लागत असतो आणि एंट्रीसुद्धा कराव्या लागत असतात वेगवेगळ्या कामाच्या. तर त्या रूपाने तुम्हाला प्रोत्साहनपर भत्ता मिळत असतो. तो प्रोत्साहनपर भत्ता तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कसा मिळवायचा असतो, त्याचबरोबर नियम काय म्हणतात हे तुम्हाला सर्व आज मी सांगणार आहे. तर पर्यवेक्षिका मॅडमकडे तुम्हाला रोजचे कामकाजाचे जो डेटा असतो तो अपलोड करायला सांगायचा असतो. जसं की अंगणवाडी केंद्र उघडताना फोटो, त्याच्यानंतर बंद करतानाचा फोटो, अशा प्रकारचे जे कामे असतात त्यासंबंधीचे जे जी पी एसद्वारा फोटो जे वर अपलोड करावे लागत असतात, जो डेटा त्यांना सांगावा लागत असतो आणि त्यानंतरच ते वर अपलोड करत असतात. या प्रकारचे जे कामं असतात ते तुम्हाला पर्यवेक्षिका मॅडम यांना सांगूनच करावे लागत असतात. तर आता तुम्हाला जे अंगणवाडीतील कार्य असतात, पोषण ट्रॅकरमधलं, त्याचबरोबर गर्भवती महिलांचं, स्तनदा मातांचं, त्याचबरोबर मुलांचं, या प्रकारचे पोषण आहाराचं, या प्रकारचे जे विविध कार्य असतात, कामं असतात, याबद्दलचं संपूर्ण माहिती किंवा डेटा तुम्हाला भरावा लागत असतो. तर तो नियमाप्रमाणे कसा भरायचा असतो हा मी तुम्हाला शासन जो जी आर आहे त्यामधून तुम्हाला सांगतो. तर बघा, हाच तो जी आर आहे ज्यामध्ये की तुम्ही बघू शकता एकात्मिक बाल विकास सेवा योजना जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर ती तारीख तुम्ही बघू शकता चोवीस दहा दोन हजार चोवीस या तारखेचा हा जी आर आहे. जी आर जुना आहे, परंतु यामध्येच तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याबाबत अंक कसे मिळवायचे असते यासंबंधीची पूर्ण माहिती दिलेली आहे, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना सर्व प्रकल्प जिल्हा नाशिक यांच्या प्रती हा जो जी आर आहे, जो आदेश आहे, परिपत्रक आहे, हे आलेला आहे. तर त्यामध्ये विषय काय आहे तो तुम्ही बघा. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे कामकाजात दोन तासांची वाढ करणे व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन वाढ व प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत. तुम्ही बघू शकता मानधन वाढ व प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत याबाबतचा हा शासन निर्णय आहे आणि त्याचमध्ये त्यांनी दोन तासाचे काम वाढ हे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. तर पुढे बघूया की यामध्ये जो तुम्हाला प्रोत्साहन भत्ता आहे तो कशा प्रकारे मिळणार आहे. तर बघा, या निर्णयामधला आपण फक्त प्रोत्साहन भत्त्याबाबतच माहिती जाणून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकता काय लिहिलेलं आहे. सदर प्रोत्साहन भत्ता खालील निकषांच्या आधारे अनुज्ञेय राहील. म्हणजे खाली जे त्यांनी निकष दिलेले आहेत, जे नियम दिलेले आहेत, त्याचप्रमाणे तुम्हाला जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळणार आहे, इथं स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया अंगणवाडी सेविका यांचा प्रोत्साहन भत्ता कसा राहील. एक नंबरवर आहे घरपोच आहार टी एच आर. तर यामधलं जे काम आहे तुमचं, त्याचनंतर याचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. दरमहा पंचवीस दिवसासाठी हंड्रेड पर्सेंट येणार आहे. टी एच आरचा वाटप केल्यानंतर तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत. तर तुम्ही बघू शकता दहा गुण पंचवीस दिवस वाटप केल्यानंतर टी एच आर ते तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर वृद्धी संनियंत्रण यंत्रणा, तर यामध्ये एकूण नोंदणी झालेल्या गरोदर महिलांपैकी महिलांच्या वजन नोंदणी पूर्ण नव्वद पर्सेंट केल्यानंतर तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्ण शालेय शिक्षण याकरिता वय वर्ष तीन ते सहा वयोगटातील नोंदणी झालेल्या बालकांची दरमहा किमान सोळा दिवस दैनंदिनी उपस्थिती हे नोंदणी तुम्हाला करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला दहा गुण मिळणार आहे. तसेच गरम ताजा आहार एच सी एम एकूण नोंदणी झालेल्या लाभार्थ्यांना दरमहा पंचवीस दिवस हंड्रेड पर्सेंट वाटप आहाराचे वाटप यांच्यासाठी सुद्धा दहा गुण मिळणार आहेत. आहार आरोग्य दिवस V S V H S M N O दरमहा एका कार्यक्रमाचे आयोजन करणे, लसीकरण करणे, एम आर सहभाग घेणे याकरिता सुद्धा दहा गुण तुम्हाला मिळणार आहेत. S A M M A M अंगणवाडीमधील S A M M A M व S U W M U W बालकांचे प्रमाण मागील तुलनेत कमी झालेले असणे याकरिता दहा गुण तुम्हाला मिळणार आहेत. M A M S A M S U W M U W S A M M A M व S U W M U W बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे याकरता सुद्धा तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत. तसेच शासनाच्या अन्य योजनेबाबत केलेली कामे, मातृवंधत्व, लेक लाडकी, लाडकी बहीण योजना अशाबद्दलचे दहा गुण तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये दिव्यांग योजना, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित इत्यादी ह्या काही कामे तुम्हाला करावी लागणार आहेत. एच सी एम व टी एच आर साठा नोंदणी, पोषण ट्रॅकवरील दरमहा अहवाल याकरिता सुद्धा तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर स्थूल लठ्ठ बालके तसेच सुरजी बालके यांचे प्रमाण कमी करणे याबाबत सुद्धा तुम्हाला दहा गुण मिळणार आहेत. तर हे अंगणवाडी सेविकाताईंचं झालं. आता अंगणवाडी मदतनीसताई यांना काय कामे करावी लागतात? तर पहा, अंगणवाडी उघडणे, महिन्यात किमान पंचवीस दिवस अंगणवाडी उघडणे याकरिता तुम्हाला वीस गुण मिळणार आहेत. लक्षात द्या, ध्यानपूर्वक ऐका. त्याचबरोबर तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्व शालेय शिक्षण, वय वर्ष तीन ते सहा वयोगटातील नोंदणी असलेल्या बालकांची दरमहा किमान सोळा दिवस दैनंदिनी उपस्थिती याकरिता सुद्धा तुम्हाला वीस गुण मिळणार आहेत. तसेच वृद्धी संनियंत्रण क्षमता, गरोदर महिलांच्या वजनांची नोंद घेण्याकरिता सेविकेला मदत करणे, नव्याण्णव पर्सेंट नोंदी घे नोंदी घेणे याकरिता सुद्धा तुम्हाला वीस गुण मिळणार आहेत. तसेच वृद्धी संनियंत्रण क्षमता, बालकांचे वयानुसार उंची व वजन यांची नोंद घेण्याकरिता सेविकेला मदत करणे, नव्याण्णव पर्सेंट नोंदी घेणे याकरिता सुद्धा तुम्हाला वीस प गुण मिळणार आहेत. तसेच शासनाच्या अन्य योजनांबाबतच्या कामकाजात सेविकेला मदत, अंगणवाडी सेविका तसेच बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या अहवालावर आधारित यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला वीस गुण मिळणार आहेत. तर असे एकूण शंभर गुण तुम्हाला तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला मदत करायची आहे या हे मी सांगितलं त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे तुम्हाला हंड्रेड पर्सेंट काम करून तुमचा प्रोत्साहन भत्ता जो आहे हंड्रेड पर्सेंट तुम्हाला मिळवता येणार आहे. तर मी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या दोघींबद्दलचे जे प्रोत्साहन भत्त्यासाठी करायचे जे कामकाज आहे त्याबद्दलचं पूर्ण तुम्हाला डेटा सांगितलेला आहे. तर याप्रमाणे जर तुम्ही कामे सर्व कामे केली अंगणवाडीमध्ये तर मग तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गुण मिळणार आहेत आणि त्यानुसारच तुमचा प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.